खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
एकाच छताखाली 100हुन अधिक वनौषधी रानभाज्या 17 व 18 ऑगस्ट रोजी इचलकरंजीत आयोजन. संजीवनी चॅरिटेबल ट्रस्टचा उपक्रम. रानभाज्यांचं महत्त्व आणि उपयोगिता समजण्यासाठी संजीवनी चॅरिटेबल ट्रस्टनं पुढाकार घेतला असून इचलकरंजी येथे 17 व 18 ऑगस्ट रोजी रानभाज्या महोत्सवाचं आयोजन केलं आहे. व्यंकटराव हायस्कूलच्या प्रांगणात सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत हे प्रदर्शन भरणार आहे.
या प्रदर्शनामध्ये एकाच छताखाली 100हुन अधिक वनौषधी व रानभाज्या उपलब्ध असणार आहेत. या अनोख्या उपक्रमाला इचलकरंजी व परिसरातील नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन ट्रस्टचे डॉक्टर भूषण काळे यांनी केले. यात भुईआवळे, लाल माठ, पांढरा माठ, घोळ, चुका, शेवगा, कांचन, राजगिरा, उंभर, कपाळफोडी, करटोली, सुरण, पाथरी, चिंचुर्टी, काटेकोळ, शिंदा, मोहर, भारंगी, शतावरी, गरबी, कोळपी, कैरू अशा 100पेक्षा जास्त रानभाज्यांचा समावेश आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.